आपू ये 30 आणि 1 तारीख आपण गॅप ठेवलो आरामा खातर. आणि आपू वाते म्हणजे 2 तारखेला आपू फतेपूर राती आला, 3 तारीखे चिमणीपाडा में कार्यक्रम आहे. आणि हाकाली बेलोटीला आपू भांगडे जाहूं. इन जागे नंदुरबार तालुका जुगर वगर दबावीन आहे. आणि ते की जे 5 तारखेला लोई जाहूं नंदुरबार तालुका, ती बी जुगर वगर दबावीन आहे. आणि ते की जे 6 तारखेला मोरामे जाहूं अक्कलकुवा तालुका. आणि 7 तारखेला आपू सामरेपाडा जाहूं शिरपूर तालुका. 8 तारखेला अंबे जाहूं शिरपूर तालुका. आणि 9 तारखेला धवडीवीर जाहूं अक्कलकुवा तालुका. आणि तळोदा, हा, धवडीवीर तळोदा तालुकाम जाहूं. आणि 10 तारखेला ही नागसर आवूं नंदुरबार तालुकाम. आणि 11 तारखेला कोरुंदे जाहूं नंदुरबार तालुकाम. 12 तारखेला केलपाडे जाहूं नवापूर तालुकाम, जुगर वगर दबावीन आहे 12 तारीख. आणि 13 तारखेला आपू खर्डे जाहूं धडगाव तालुकाम. 14 तारखेला ही सायला भवाली आवूं आपू उच्छल निझर तालुकाम. आणि ते की जे 15 तारखेला देवलीमाळी जात्राम जाहूं सोनगड तालुकाम. 16 तारखेला बंदरपाडे आवूं नवापूर तालुकाम. 17 तारखेला वावी जाहूं धडगाव तालुकाम. 18 तारखेला आपण जामंधर खेकडे जाहूं, आई कुंवरनी जात्रा आहे, हा, 18 तारीखे. आणि 19 तारखेला गोमाई आवूं उच्छल तालुकाम. 20 तारखेला डुबली आवूं नवापूर तालुकाम. 21 तारखेला चितवी जाहूं नवापूर तालुकाम. 22 तारखेला आरुडी आवूं जागे नंदुरबार तालुकाम. आणि 23 तारखेला वराडीपाडे जाहूं नवापूर तालुकाम. आणि 24 तारखेला समावल जाहूं तळोदा तालुकाम. 25 तारखेला पिपलू जाहूं नंदुरबार तालुकाम. आणि ते की 26 तारखेला आडगाव जाहूं उच्छल तालुकाम. 27 तारखेला राजवीर जाहूं तळोदा तालुकाम. 28 तारखेला गणेश बुधावल जाहूं तळोदा तालुकाम. आणि 29 तारीखे आपण नांद्या कलसाई आता पण कॅन्सल वेई. आणि 30 तारखेला बीजादेवी आवूं नवापूर तालुकाम, हा जुगर वगैरे दबावी वेई. तर आम्ही कारभारी, तू काय येतो मरे?